कृषी उत्पन्न खरेदी विक्री अधिनियमात पूर्वीच्याच कार्यक्षेत्राचा समावेश करावा. धुळे जिल्हा हमाल कामगार संघटनेचे जिल्हा प्रशासनाला दिले निवेदन. महाराष्ट्र कृषी उत्पन्न खरेदी विक्री अधिनियम विकास व विनियमन 1963मध्ये सुधारणा करायची असल्यास त्याचे कार्यक्षेत्र पूर्वीप्रमाणे ठेवावे, जेणेकरून शेतकरी, व्यापारी, कष्टकरी यांच्यावर अन्याय होणार नाही, अशा आशयाचे निवेदन धुळे धुळे जिल्हा हमाल कामगार संघटनेतर्फे आज जिल्हा प्रशासनाला देण्यात आले. दरम्यान, मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी क्युमाइन क्लब या ठिकाणी निदर्शने करण्यात आली. निवेदनात म्हटले आहे की महाराष्ट्र विधानसभा विधेयक क्रमांक 64 सन 2018नुसार मंत्रिमंडळ उपसमितीने दिनांक 5 फेब्रुवारी रोजी निर्णय घेण्यात आला. या निर्णयात बाजार समितीऐवजी सीमांकित बाजार तळ, उपबाजार तळ कार्यसीमा निश्चित करण्यात आली आहे. या निर्णयामुळे असंघटित कष्टकरी कामगारांना विचारात घेण्यात आलेलं नाही. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये संघटित माथाडी कामगारांचा वर्ग सुद्धा मोठ्या प्रमाणात कार्यरत आहे. म्हणून कार्यसीमा पूर्वीप्रमाणे ठेवण्यात यावी, जेणेकरून शेतकरी, व्यापारी, कष्टकरी यांच्यावर उपासमारीची वेळ येणार नाही. त्यामुळे महाराष्ट्र कृषी उत्पन्न खरेदी विक्री अधिनियम विकास व विनियमन 1963मध्ये सुधारणा करायची असल्यास शेतकऱ्यांच्या हितार्थ निर्णय घ्यावा, अशी विनंती निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनावर अध्यक्ष गंगाधर कोळेकर, कार्याध्यक्ष हेमंत मदाने, उपाध्यक्ष योगेश त्रिभुवन, जनरल सेक्रेटरी भागवत चितळकर आदींची नावे व स्वाक्षऱ्या आहेत.
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है. माथाडी बोर्ड करून या सरकारचा, माथाडी बोर्ड आमच्या हक्काचं, माथाडी बोर्ड आमच्या हक्काचं, माथाडी बोर्ड कामगाराची नियुक्ती, माथाडी बोर्ड कामगाराची नियुक्ती. हम सब, हम सब. कसं कसं देत नाही, कसं कसं देत नाही.
कसं कसं नाही.
अरे, या सरकारचा करायचा काय?
सब हम सब, हम सब, हम सब.
अरे, या सरकारचा करायचा काय? अरे, या सरकारचा करायचा काय? कोण म्हणता देत नाही? अरे, कोण म्हणता देत नाही? वाह रे सरकार तेरा खेल!
जो हा कायदा काढलेला आहे क्रमांक 64 नुसार, हा कायदा जे आहे, हा कायदा शेतकऱ्याकरतानी, कामगाराकरतानी, मार्केटच्या कर्मचारी करतानी, हा सगळ्या करताना हा कायदा घातक आहे. या शासनाला कोण या मार्केट कमिट्या बंद करायच्या आहे आणि त्या ठिकाणी काही मॉल तयार करायचा आहे. म्हणून आज या सरकारने जो 64 कायदा काढलेले, हा कायदा बंद करावा ही आज आमची संपूर्ण महाराष्ट्राची हमाल मापाडी महामंडळाची मागणी आहे. आजपासून मुंबई या ठिकाणी आमचे 94 वर्षाचे बाबा आढाव यांनी आजपासून त्या ठिकाणी मुंबईला उपोषण सुरू केलेलं आहे. त्या ठिकाणी अण्णासाहेब पाटील आणि जी कृती समिती तयार केलेली आहे 34 संघटनेच्या ठिकाणी करू, ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही कृती समिती तयार केलेली आहे आणि ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज पूर्ण मार्केट कमिट्या, पूर्ण कामगार, जिल्हाधिकारी कार्यालय, कोणी मोर्चे काढतं, कोणी काय करतं. म्हणून आजच्या दिवशी ह्या सरकारने जर कधी माघारी घेतला नाही हा कायदा तर आम्हाला पुढचं आंदोलन आणखी जास्त करावं लागेल. ही सरकारने जी नोंद घ्यावी ही नम्र विनंती. आज या सरकारने 89, 69 पासून माथाडी कायद्याची निर्मिती झालेली अण्णासाहेब पाटलांनी ती केलेली. पुढे जाऊन हा कायदा बाबा आढाव भाई मदानी यांनी आज हा कायदा पुढे लांबून नेलेला आहे. हा कायदा एक साधारण एक जरी कामगार असला त्या ठिकाणी हा माथाडी कायदा आहे. परंतु हा माथाडी कायदा या शासनाने, महाराष्ट्र शासनाने आज धरलाय का हा कायदा आपल्याला जाते की म्हणून हा कायदा त्यांना बंद करायचा आहे. या कायद्यामुळे आम्ही जे हातावर पोट भरणारे लोक आहे, कष्ट करणारे लोक आहेत, त्याच्यामुळे आमच्या म्हातारपणामध्ये आम्हाला थोडीफार सोय होती, सुविधा होती. परंतु या सरकारला या कायद्याचं काही घेणं पडेल नाही आणि हे जे निर्णय घेतात हे निर्णय एसीमध्ये घेतात, हे बाहेर घेत नाही. पण आम्ही बाहेर उन्हामध्ये काय कष्ट करतो, कसं करतो त्याला अजिबात जाणीव नाही आहे. म्हणून या सरकारला हा माथाडी कायदा नको आहे. हा सरकारला या मार्केट कमिटीमधले कर्मचारी नको आहे. या सरकारला या शेतकरी काही घेणं पडेल नाही. म्हणून आम्ही या ठिकाणी हे जे आम्ही आंदोलन करतो हे सगळ्या करताना, हमाल मापड्या करताना, महिला कामगार करताना, शेतकरी करताना आणि मार्केट कमिटीचे कर्मचारी करताना हे, म्हणून हे आंदोलन हे सगळ्या करताना आम्ही या ठिकाणी केलेलं आहे आणि करतोय, याच्या पुढे मी करत राहतो.